बजाजनगरमध्ये ग्रामीण लोकजीवन नवनिर्माण विकास मंडळातर्फे स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली. या अंतर्गत टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आलं.
बजाजनगर येथे घाणीचं साम्राज्य वाढलंय. बजाजनगरला आता स्वच्छ बजाजनगर करण्यासाठी येथील काही स्वयंसेवी संस्था पुढे सरसावल्या आहेत. त्याच अनुषंगाने ग्रामीण लोकजीवन नवनिर्माण विकास मंडळातर्फे विविध शाळा तसेच नागरी वस्त्यामध्ये जाऊन टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा प्रकारे तयार करण्यात येतात यासाठी खास मार्गदर्शन करण्यात येत आहे. या उपक्रमातून स्वच्छ बजाजनगर आणि स्वच्छ भारत घडविण्याचा संकल्प असल्याचं संस्थेकडून सांगण्यात येत आहे. सोमवारी येथील स्वर्गीय भैरोमल तनवानी विद्यालयात हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी येथील विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीनं मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य सुरेखा शिंदे तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक भीमदर्शन तायडे, मंडळाचे अध्यक्ष रामेश्वर नवले, कोमल दसरे, सुभाष शिंदे, शीतल दसरे आदींची उपस्थिती होती.
टाकाऊपासून टिकाऊ हे आपण सर्वांनी नाव तर ऐकलेलंच आहे. आज आपण बघतोय की माननीय पंतप्रधान साहेबांनी, नरेंद्र मोदी सरांनी आपल्याला सांगितलंय की टाकाऊ जे स्वच्छता मोहीम आहे ते आपण हातात घ्यायची आहे, आपण स्वच्छता घडवायची आहे. स्वच्छता तर घडवायचीच, काहीच हरकत नाही. त्यांचा आणखी एक दुसरं मुख्य उद्देश होता की भारताला निराधार देश, स्वतः स्वतः उद वस्तू बनवणारा देश असा एक घडवायचा होता. ह्या दोन्ही संकल्पना, ज्या दोन्ही संकल्पना असणार आहेत, तर या दोन्ही संकल्पना आम्ही बेस्ट आउट ऑफ वेस्ट यातून कशा पूर्ण करता येतील हे आमचं एक उद्देश आहे. बचत गटांना, त्याचप्रमाणे कंपनी, जे इतर उद्योजक लोक, जे संस्था आहेत यांना इन्व्हॉल्व करून त्यांच्या माध्यमातून हा ही संकल्पना कशी राबवण्यात राबवण्यात येईल हे आम्ही आमच्या जे बेस्ट आउट ऑफ वेस्ट या प्रदर्शना माध्यमातून आम्ही घडवायचं ठरवलेलं आहे.
मैं ना आपको एक चीज़ बताना चाहती हूँ, जो है ना इवेंट हो रहा एम I D C में, जो कि बहुत अच्छा इवेंट है. ये इवेंट है ना, एक्चुअल में हमारा मोटो क्या है, जो हम लक्ष्य टीम से हम बिलोंग करते हैं, हमारा मोटो क्या है कि जो मीन्स पोल्यूशन है वो कैसे डिक्रीज करें, वो कैसे रिड्यूस करें. और जो हमारा थ्री जो टारगेट है हमारा थ्री are पे है, जैसे कि थ्री are means what, आप सब सोचोगे three R means what. Three R means reduce, reuse and recycling. Reduce means कम करना. हम देखते हैं हमारे मीन्स एनवायरनमेंट में बहुत सारा कचरा हो रहा है, लेकिन उसे कैसे कम करें, ये सबका क्वेश्चन होता है. तो मैं चाहती हूँ कि आप सभी जन यूथ, हम सभी जन आए, एकत्रित हुए और एक जो कचरा है इसे कम करें. ये हम अगर हम ही नहीं कम करेंगे तो कौन करेगा कम? तो इसलिए मैं चाहती हूँ कि आप सभी जन हमारे साथ दो और है ना इस, इसे कम करें.
स्वर्गीय भैरोमल तनवाणी विद्या मंदिर या शाळेत शिकते. आमच्या शाळेत लक्ष टीम आलेली आहे. एकोणावीस तारखेला त्यांचं एक्झिबिशन आहे. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा तयार करायच्या हे शिकवलं आहे.
या शाळेत लक्ष्य ही टीम आलेली आहे. वस्तूपासून टिकाऊ वस्तू कशा बनवणे या या विषयाद्वारे मार्गदर्शन केले.
आज आमच्या शाळेमध्ये जी लक्ष्य टीम आलेली आहे, या टीमने आमच्या सर्व विद्यार्थ्यांना टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा तयार करायच्या, घरामधील वस्तू न फेकता त्या तयार करून आपण त्यापासून आपलं घर सुंदर करू शकतो आणि पर्यावरणामध्ये जे प्रदूषण होतं हे प्रदूषण टाळू शकतो. या संदर्भामधली अतिशय उत्कृष्ट माहिती आम्हाला या टीमच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांना मिळालेली आहे.
लक्ष टीमचे जे ग्रुप आहे, तर हा ग्रुप आपल्याकडे तो कंडक्ट करतोय. त्यामध्ये टाकाऊपासून टिकाऊ निर्मिती प्रोजेक्ट असा त्यांचा प्रोजेक्ट आहे आणि त्या प्रोजेक्ट अंतर्गत ते एकोणावीस तारखेला कामगार कल्याण केंद्र इथे त्याचं प्रदर्शन भरवणार आहेत आणि त्या प्रदर्शनामधून विद्यार्थ्यांना बक्षिसे सुद्धा देणार आहेत. तर अशा प्रकारे आमच्या शाळेचं सुद्धा या पर्यावरणपूरक प्रकल्पास नेहमीच हातभार असतो आणि तो या माध्यमातून लागत आहे.